नमस्कार, अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. डॉक्टर आचार्य विद्यालयात भारतमाता नकाशा आरास. इचलकरंजी विवेकानंद प्रतिष्ठान संचालित डॉक्टर अविनाश आचार्य विद्यालयात गणेशोत्सवाचे औचित्य साधून वाराणसी येथील भारतमाता मंदिरातील भारताचा नकाशा या संकल्पनेवर आकर्षक अशी आरास साकारण्यात आली. या आरासीत भारताच्या प्राचीन इतिहासातील भूगोल दाखवण्यात आला असून कलिंग, चोल, तक्षशिला, नालंदा, सारनाथ, कुरुक्षेत्र, पाटलीपुत्र, मगध, अवंती, विदिशा, सांची अशा अनेक प्राचीन स्थळांचा समावेश केलेला आहे. विशेष म्हणजे वाराणसीतील महात्मा गांधी काशी विद्यापीठाच्या परिसरातील भारत मातेच्या एकमेव मंदिराची माहितीही विद्यार्थ्यांसाठी मांडण्यात आली. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये देशाभिमान व राष्ट्रप्रेम जागवणे हा होता. या कार्यक्रमासोबतच विद्यार्थ्यांनी स्वतः काढलेली गणपती बाप्पाचे चित्रेही प्रदर्शनात मांडलेली होती. गणेशोत्सव निमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरणही नुकतेच पार पडले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शालेय समिती सदस्य सौ रचना जोशी आणि मुख्याध्यापिका डॉक्टर रत्नमाला पाटील यांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. इयत्ता पहिलीपासून चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये पहिली बाटलीत बॉल टाकणे, दुसरे गणपतीचे चित्र रंगवणे, तिसरे संगीत खुर्ची, चौथी लिंबू चमचा स्पर्धा असा समावेश होता. विजेत्यांना सुवर्ण, रौप्य, कांस्य पदके व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. विजयी विद्यार्थ्यांमध्ये नक्ष नागरे, आयुष सोनवणे, प्रियंका बोरसे, नचिकेत फुसे, वेदांश लोहार, सुहानी बोरोले, पलक निंबाळकर, मोक्षदा पाटील, यशस्वी सावरकर, समीक्षा बतिशे, योगेंद्र राजपूत, रुद्र कंखरे, हिमांशू वाघ, वेदश्री बोरसे, डिंपल खोडंबे, धनुष पाटील, देवांश लोहार, प्रांजल पाटील आणि उत्कर्ष पाटील यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ वंदना सावदेकर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय श्री प्रमोद इसे यांनी करून दिला. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन प्रमोद इसे, वंदना सावदेकर व श्री देवेंद्र कोल्हे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याचबरोबर बातमीपत्र संपले.